ए शिवचरण, हे बघ आजी आली बघ, आजी आजी आजी.
आता आम्ही जाऊ का नाही म्हणजे?
जा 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 जा. ए कोण आलं, कोण आलं, कोण आलं? कुठे आली? ए शिवचरण, आजी आली बघ. शिवा आजी, हे बघ आजी आजी आजी.
मला दे ग तू.
हे बघ बेबी, बेबी आले ना. आलोय पप्पी देते.
ऐकलं? अरे वा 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 वा.
हा जय जी करा मग, जय जी करा मग, जय जी करा.
अरे बापले, अरे बापले, बाई माझी लाल. जसं की तुम्ही बघितलंच असेल की मम्मी वैष्णवीच्या फक्त आणि फक्त गॅदरिंगसाठी आलेली आहे. ती काय थांबणार नाही आहे या ठिकाणी जास्त वेळ. आजची रात्र तेवढीच थांबणार, ती उद्या जाणार आहे पुन्हा. तर त्यांच्यासाठी मी पहिला चहा केला. आल्या आल्या मला काही सुचत नव्हतं. सगळं घर असं एकदम भरून झाल्यासारखं वाटतंय आणि खूप छान वाटतंय. माझा नवीन जेमी तुम्ही पाहिलंच असेल त्याचा व्लॉग, तो पण छान खुश झाला सगळे घरात आल्यामुळे, तर भारी वाटतंय. आणि जेमीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा जाऊन, त्याचा welcome खूप सुंदर पद्धतीने मी केला होता.
मला फक्त रुद्रमा.
माझं टेन्शन आलं होतं की ती डॉगला बघून घाबरते की काय, पण ती तर इतकी खुश झाली ना पपीला बघून की बस बघायचंच काम नाही. रत्ताळू काय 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 लहानपणी कधी घातलं नाही टोपरा आणि आता घालून फिरतोयस. हम्म.
तो शोप शोप जापनी भाषा.
मम्मीने माझा लग्नातला हंडा तेवढा घेऊन आलेली आणि शिवचरणला इथे पापड आणले होते उडदा मुगाचे. तसं ती दरवर्षी देत दरवर्षी ती देत असते बनवून, पण ते आमच्याकडचे लगेच संपून जातात कारण शिवचरणला पापड प्रचंड आवडतात. तर हा माझ्या लग्नातला हंडा आहे जो मी आजपर्यंत आणला नव्हता माझ्या घरी. तर वरती लॉफ्टवर ठेवला होता मम्मीने, तर तिला म्हटलं आता घेऊन ये जरा घरात, म्हणजे वापरता येईल ते माहिती नाही, पण मी मी पण त्याला माझ्या घरामध्ये लॉफ्टवरच ठेवणार आहे. त्यानंतर एक साडी होती जी मला मम्मीने दिवाळीला घेतलेली, जी मला नेसताना ती फार फुगीर व्हायची, म्हणजे ती फुगते फार. तर म्हटलं आता इतकी छान साडी आहे, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे, तर म्हटलं ड्रेसेस शिवून घ्यावा. तर मी त्याचा फ्रॉक शिवला आहे, म्हणजे इंडो वेस्टर्न, कारण ट्रेडिशनल ड्रेसेस खूप आहेत, पण म्हटलं इंडो वेस्टर्न शिवा, थोडं ट्रेडिंग म्हणजे ट्रेंडिंग पण वाटेल आणि असं छान पण वाटेल. तर ही माझी नणंद, आम्ही नणंद भावजं मिळून मस्त तिळगुळ एकमेकीला चारवतोय. तर मम्मीने तिळगुळ पण घेऊन आली होती. आणि हा असा ड्रेस जेमी ना, त्याला ना असं साडीशी, पदराशी, पॅन्टशी खेळायला खूप आवडतं.
माझा
तर असं मी त्याच्याजवळ गेले की तो पहिला माझा ड्रेस उचकतो. <laughs> तर म्हणजे नवीनच ड्रेस आणि लगेच फाटेल म्हणून मी थोडी बाजूला होत होते. आणि खूप छान असं हॅपनिंग मुमेंट असतात आता घरामध्ये, खूप बरं वाटतं जेमी आल्यापासून.
तर आता मी जरा भाजीपाला घ्यायला आले, कारण मला बाहेर निघायला वेळच मिळत नाही. तितक्यात आज आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते, तर मी केक शॉपमध्ये आले होते. तितक्यात केक शॉपचे ओनर मला म्हटले, ताई आताच आम्ही तुमचा व्हिडिओ बघत होतो. इतकं भारी वाटलं ना की आपल्याला रँडमली लोकं भेटतात आणि त्यांना आपले व्हिडिओज आवडतात आणि ते आपल्याला आधीपासून फॉलो करतात. हे ऐकून खूप बरं वाटतं. आल्या आल्या मम्मीला कामाला लावलं. तिला म्हटलं, मम्मी वरण भात तर मी करते, पण टमाट्याची चटणी तुझ्या हातनं होऊन जाऊ दे, कारण मला टमाट्याची चटणी प्रचंड आवडते मम्मीच्या हातची. तर आणि भाजीपाला पण मी घेऊन आले होते. आणि मागच्या महिन्यात ना कोलॅबरेशनचे काही पैसे आल्यानंतर मी माझ्यासाठी थोडेफार ना घरात वापरण्यासाठी कुर्तीज आणि पंजाबी ड्रेस ऑर्डर केले होते. ते मम्मीला दाखवले, तर मम्मीला ना हा ग्रीन कलरचा म्हणजे मेहंदी कलरचा ड्रेस खूप आवडला आणि योगिताला हा जो ड्रेस आहे ना कलरफुल तो खूप आवडला. आता हे माहिती नाही आहे की कुठल्या ड्रेसचा कलर जातो किंवा काय. जर तुम्हाला हे टॉप्सचे लिंक्स पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला लिंक नक्की देईल. मला फक्त जो कलरफुल आहे ना त्याचा डाऊट आहे की त्याचा कलर जाईल असं वाटतंय, बाकीच्यांचं माहिती नाही जाईल का नाही जाईल. पण मम्मी पण म्हणत होती की जो पिंक कलरचा आहे ना त्याचा कलर जाऊ शकतोय. बाकीचे सगळं मम्मीला खूप आवडलं. सगळे एकत्र बसून चहा सॉरी चहा तर नाही जेवण करत होतो आणि शिवचरण आणि रुद्रमांचं खेळणं बघून खूप बरं वाटलं की म्हणजे नाशिकला आल्यापासून आता मम्मी येऊ जा म्हणजे येऊन जाऊन करू शकते. पण माझ्या मम्मीचा काही भरोसा नाही आहे. आता पुण्यात होतो तर कधी आली नाही, फक्त माझं ऑपरेशन झालेलं त्यावेळेस आलेली. आता नाशिकला ती कशाची येते. पण नेहमी म्हणते की आता तुम्ही जवळ आलात जरा बरं वाटतंय, कधी पण आम्ही एमर्जन्सीला येऊ शकतो किंवा तुम्ही पण येऊ शकता. तर ठीक आहे, असू दे. रात्री सचिनला यायला खूप उशीर झालेला, तर मी त्याचीच वाट बघत होते केक कटिंग करायला. तर मी नुसती पेस्ट्रीच आणली होती पे केक शॉपमधनं, कारण कोणी खात नाही.
जेमी.
खरं तर मनापासून thank you मला माझ्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह व्ह्युअर्सला म्हणायचं आहे, कारण की तुम्ही दोघंही माझ्यासाठी तेवढेच इम्पॉर्टंट आहात माझ्या सक्सेससाठी. असंच प्रेम करत राहा आणि आपण नक्कीच पुढे जो माझा टार्गेट आहे वन लॅक सबस्क्रायबरचा ह्यावर्षी, तो आपण नक्कीच पूर्ण करू. आणि सॉरी मी रेग्युलर व्हिडिओज टाकत नाही आहे, पण माझा नक्कीच प्रयत्न असेल फेब्रुवारी महिन्यापासून आपले रेग्युलर कॉन्टेंट टाकण्याचं मी प्लॅन केलेला आहे.
येणाऱ्या.
नेक्स्ट डेला वैशूची गॅदरिंग होती आणि जास्त काही मी शूट केला नव्हता, म्हणून मी पुढच्या दिवसाचा पण ब्लॉग तुम्हाला शेअर करते. संध्याकाळी चार वाजता वैशूला स्कूलमध्ये मी सोडून आले आणि मी आणि योगिता गेलो होतो स्कूलला सोडायला आणि आम्हाला जायचं होतं सहा वाजता. पण मला माहिती आहे की नेहमीप्रमाणे शाळेतले लोक सहा वाजता सांगतात, पण गॅदरिंग उशिरा स्टार्ट होते.
म्हणून पहिला मी लोणी वगैरे काढून घेतलं घरातलं, कारण तूप संपलं होतं घरामध्ये. लहान मुलं आहेत त्यामुळे तूप आपल्याला लागणार आहे, म्हणून लोणी वगैरे केलं. तूप पण करून घेणार लगेचच म्हटलं, तर तूप करायला वेळ होता. तर म्हटलं चला पटकन स्वयंपाक पण करून घेऊया, कारण आल्यानंतर ना खूप कंटाळा येईल आणि शाळा बरेच लांब आहे आणि गॅदरिंग संध्याकाळची आहे. तर बेसिक फोडणी दिली बघा, मिक्स भाज्या होत्या घरामध्ये, त्या सगळ्या भाज्या टाकून अशी बेसिक फोडणी, हळद मीठ चटणी आपलं मीठ वगैरे घातलं तेलामध्येच आणि छान परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. गरम पाणी घातलं आणि एक एक फक्त सिट्टी मारायची आपल्याला मोठ्या गॅसवरती आणि आपली भाजी एकदम छान शिजून जाईल, कारण बा गाजर टाकले आहेत, बटाटे टाकले आणि गोबी टाकले, लगेच शिजून जातं हे. त्यानंतर मी उरलेले भांडे वगैरे सगळे घासून घेतले, पटपट पटपट सगळं आवरलं. एकीकडे योगितानी हॉल आवरलं आणि एकीकडे मम्मीनी सगळं घर झाडून लोटून पुसून काढलं. त्यामुळे काय होते की तिघींनी मिळून आम्ही पटपट पटपट आवरून घेतलं आणि आम्हाला गॅदरिंगला जायचं, तयार पण व्हायचं होतं. पण तयारीचा अजून ड्रेस कोणता घालायचा हे सुद्धा माझं ठरलेलं नव्हतं. फक्त मला एक्साइटमेंट होती की वैशूला स्टेजवर नाचताना बघायचं आहे. तर बघूया आता. हा टॉप मी ऑनलाईन घेतलेला आहे फक्त साडेतीनशे रुपयाचा. खूप सुंदर आहे, प्युअर असं कॉटनचा कुर्ता आहे हा आणि ह्याच्यामध्ये पिंक कलरसुद्धा आहे. मी तो पिंक कलर पण नक्कीच ऑर्डर करेल आणि तुम्हाला दाखवेल. आता आम्ही निघालो आहे ऑटोनी. तर तिची शाळा जी आहे ना तर ती थोडीशी लांब होती, त्यामुळे म्हणजे यायला पण आम्हाला थोडा उशीर झाला. आणि मम्मी म्हणत होती की आपण चुकलो तर नाही ना. तर इथे स्टेजवरती बघा वैशू नाच नाचते आहे, पण ती कुठे आहे तुम्हाला दिसणार नाही. पण तिची शाळा आम तिच्या शाळेतले लोकं आम्हाला देणार आहेत व्हिडिओ, त्यावेळेस मी नक्कीच शेअर करेल. आम्ही थोडंसं लांब बसलो होतो म्हणून झूम करून व्हिडिओ पण एवढा काही खास आला नाही, म्हणून मी तुम्हाला शेअर केला नाही. पण खूप थंडी वाजत होती आणि मी स्वेटर घालणं विसरूनच गेले, पण ठीक आहे, हरकत नाही. शिवचरण सेफ आहे, त्यांनी स्वेटर वगैरे घातलेलं त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. रात्रीचे दहा वाजता आम्ही घरी आलो आणि फक्त कुकर लावायचा होता वरण भाताचा. तोपर्यंत योगितानी चपातीचं पीठ आधीच मळलेलं होतं, म्हणून आल्यानंतर आम्ही दोघी नणंद भावजाने चपात्या करून घेतला. एकीकडे कुकर हे झालं, भाजी वरण भात वगैरे सगळंच तयार होतं. आणि मम्मीनी एक ड्रेस शिवलेला होता कुर्ता, ते पण तिने दाखवलं. तर मी म्हटलं छान आहे तसं, तिला आवडला नव्हता पण मी म्हटलं छान आहे घाल म्हटलं, रेग्युलर वापरायला काही अडचण नाही आहे. तर चपात्या वगैरे झाल्या आणि आपली एक शिट्टीमध्ये अशी भाजी तयार झाली होती बघा. आणि हे ना कोल्हापूर साईडला कुर्मा म्हणतात, आमच्या औरंगाबाद साईडला मिक्स व्हेज म्हणतात. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी सगळे जेवायला बसलो. अकरा वाजलेत रात्रीचे, खूप लेट झाला आज. आणि मम्मीला म्हटलं आता उद्या सकाळी तुला जायचं आहे तर तू निवांत झोप, सकाळी फक्त तिला लवकरच जायचं आहे कारण सचिन हॉटेलला जात असताना तो तिला ड्रॉप करेल. तर ह्याच्या पुढचा व्लॉग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.